नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता सर्वांनाच मिळेल मोफत बस प्रवास, फक्त हे काम त्वरित करा तेव्हाच मिळेल त्याचा लाभ. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बसचा प्रवास आपण कशा प्रकारे मोफत करू शकतो याविषयी मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आता लहानापासून तर मोठ्यापर्यंत हा प्रवास प्रवाशाने मोफत केला असून ही सुविधा फक्त Maharashtra राज्यामध्ये सुरू झाली आहे, ज्यामुळे या योजनेचा आपल्याला अगदी परिपूर्णपणे लाभ मिळेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करावा लागतो, तो कशा प्रकारे करायचा आणि कुठे करायचा याविषयी आपण सर्व माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, या सुविधेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रणाली कशी असेल, यासोबतच कोणकोणती महत्त्वाची व आवश्यक कागदपत्रे अर्ज करत असताना लागणार आहेत आणि याविषयी माहिती आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला याचा लाभ घेता येईल. आणि हाती अस आलेल्या माहितीनुसार प्रवाशांनी काही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोफत बस प्रवास केला आहे. विशेष म्हणजे हा प्रवास लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व नागरिकांना मिळणार आहे. या प्रवासामध्ये आपल्याला प्रशासनाने जे काही नियम दिलेले आहेत ते आपल्याला पूर्ण करावे लागतील, मग आपल्याला हा Maharashtra भरचा प्रवास मोफत करता येणार आहे. आता राज्यातील सर्व नागरिकांपर्यंत ही माहिती पोहोचवणे अगदी गरजेचे आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिक याचा लाभ घेऊ शकतील. कारण या सुविधेच्या माध्यमातून लहान मुलापासून तर थोर व्यक्तीपर्यंत मोफत बस प्रवास सुविधा मिळणार आहे. यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम स्मार्ट कार्ड काढून घ्यायचे आहे. हे स्मार्ट कार्ड कशा प्रकारे काढायचे याबद्दल मी सांगणार आहे, त्यावरून तुम्ही कार्ड काढू शकता. हे स्मार्ट कार्ड कोण काढू शकते, यासाठी वयोमर्यादा काय असेल, तसेच सोबतच स्मार्ट कार्ड काढण्यासाठी इतर कृती प्रक्रिया असेल याविषयी आपण बघणार आहोत. मित्रांनो, या स्मार्ट कार्डचा उपयोग आपल्याला भविष्यामध्ये कशा प्रकारे होईल, तसेच सोबतच स्मार्ट कार्ड काढण्याची प्रक्रिया आहे ऑनलाईन आहे की नाही याची परिपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. विशेष भाग म्हणजे आपल्याला संपूर्ण Maharashtra भरचा प्रवास मोफत मिळणार आहे. या गावचे आपण माहिती पाहणार आहोत की नक्की कोणकोणते नागरिक या सुविधेसाठी पात्र असतील व अर्ज कसा करावा आणि कोठे करायचा, सोबतच या स्मार्ट कार्डची वयोमर्यादा किती वर्षाची असणार आहे याचा तपशील आपण बघून घेऊया. राज्यातील नागरिकांसाठी आज आम्ही एक खुशखबर घेऊन आलो आहोत. आता आपल्याला Maharashtra भर फिरण्यासाठी बसचा प्रवास मोफत मिळणार आहे. ज्या नागरिकाकडे बसचे स्मार्ट कार्ड उपलब्ध आहे त्यांना या सुविधेचा लाभ घेता येईल. यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आपण बघणार आहोत.
तर मित्रांनो, मोफत बसचा प्रवास सुविधेचा लाभ घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला स्मार्ट कार्ड काढावे लागते. जर तुमच्याकडे स्मार्ट कार्ड असेल तर बसचा प्रवास मोफत करता येईल. या योजनेविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी आपल्याजवळ ST महामंडळामधील चौकशी कार्यालयामध्ये भेट द्यावी आणि या योजनेविषयी अधिक माहिती मिळवावी. याशिवाय आपल्याजवळ कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊनसुद्धा याविषयी अधिक माहिती मिळवून कुठल्या अर्ज करू शकतो आणि अर्ज करण्यापूर्वी या समितीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही ST महामंडळमधील कार्यालयामध्ये भेट द्या किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये भेट द्या, संपूर्ण तपशील मिळवा आणि स्मार्ट कार्ड काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला Maharashtra भरचा मोफत प्रवास करता येईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.